Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी बोला फाड फाड. How it is possible sir? हे कसं शक्य आहे? शक्य आहे मित्रांनो. बघा इकडं, इंग्रजी बोलण्याचा सराव करा, इंग्रजी बोला फाड फाड. बघा बरं, इंग्रजी बोलण्याची कटकट बंद होणार तुमची. बरं सर, हे सो- सोपं आहे का? उगा झा अं, झाडू इंग्रजी असं जमत नाही बोलायला. ती बोलत असताना सुद्धा आपल्याला कर्ता, कर्म, क्रियापद, कोणता काळ आहे, नकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून बोलायचे. बरेच बरोबर म्हणतात, सर मला इंग्रजी बोल- बोलता येते, मला बोलता येते. नाही बोलता येते बाबा, पण त्या ठिकाणी जे आपण चुकतो का नाही, चुकतो का नाही, चुकायचं नाही. म्हणून इथं गुरुजी आहे तुमचे. English Guru is here for you, don't be care. English Guru is here. मित्रांनो बघा इथं English speaking practice करत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी अडचण येत ना. अडचण आली तर तुम्ही मला काय करायचं आहे, व्हॉट्सअपवरती मला मेसेज करायचा आहे किंवा आपल्या कमेंट करायची याच्यावरती, युट्यूबवरती. मी तुमच्यासाठी तयारच आहे. मित्रांनो, हे करत असताना आपल्याला बरेच मुलं काय होतात की वाक्याच्या शेवटी ला, ली, ले आले तर कसे बोलावे? How to speak in English. इंग्रजीमध्ये बोलत असताना बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात, मुलं घाबरून जातात. घाबरायचं नाही, घाबरले संपलं, घाबरायचं नाही. पहा बरं, पहा बरं मित्रांनो, वाक्याच्या शेवटी जर ला, ली, ले असं आलं असेल तर कसं बोलावं? म्हणजे काय झालं, याचा अर्थ काय होतोय? ला, ली, लेचा अर्थ काय होतो की ते झाले. समजा मी जेवण केले, तिकडे ठसका झाला, असं तिकडे भाजीला फोडणी दिली, म्हणजे इथं ठसका झाला की असं काय होतंय, म्हणजे समजून घ्यायचं बाबा झालं ते. म्हणजे एखादी गोष्ट ला, ली, झाला, झाली, झाली असं असेल तर आपल्याला काय बोलायचं, कसं बोलायचं हे तुम्हाला मी सांगत आहे. बघा इथं आता पहा, आता मी अभ्यास केला, सरळ वाक्य आहे ना, साधं सिंपल सरळ वाक्य, मी अभ्यास केला. मित्रांनो, इंग्रजीमध्ये लिहित असताना आपण कसं लिहिणार? आय. आता मी साठी काय नाही मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, इथे येणार आय आणि काय नाही तर मी साठी आय घेतो आपण. आणि अभ्यास केला काय म्हणतो? स्टडी, बरोबर आहे. स्टडी म्हणजे अभ्यास करणे. परंतु परंतु काय म्हणतो मी की आपण हे झालं ना, मग काय म्हणतात? पास्ट. पास्ट मध्ये आपण याचा कोणता काळ घेणार? भूतकाळ. म्हणजे काय? Study, studied. काय होणार? S T U D I E D, studied. काय होईल याचं? मी अभ्यास केला. आता हे पहा, रमेश काल मुंबईला गेला. ला, ली, ले आला का इथं? गेला, गेली, गेली. नीता काल मुंबईला गेली. गणेश काल मुंबईला गेला. अं, सुनीता काल शाळेत नाही, सुनीता शाळेत गेली, एवढंच बोला आहे का नाही? म्हणजे गेला, गेली, गेली आलं तर त्या ठिकाणी आपल्याला काय बोलायचं बघा मित्रांनो, आता इथं काय येईल? रमेश, बघ, R A M E S H, Ramesh. आता काय गेला म्हणजे काय येईल इथं? काय नाही बा, रमेश वेंट. गो नाही ना, गो नाही बा, गो नाही. गो म्हणजे जाणे, पण तो गेलेला आहे. ला ली ले आलं ना, तर आपण त्या ठिकाणी याचा दुसरा म्हणजे भूतकाळातला शब्द घ्यायचा आहे. कोणता? गो, वेंट. म्हणजे इथं काय येईल? रमेश वेंट. कुठे गेला तो रमेश? रमेश वेंट. आता कधी गेला? काल गेला. मग काय येईल? Ramesh went to Mumbai. आधील्या मुंबईला. इथं असं प- तुम्हाला वाक्याची मी रचना सांगितली. पहिला शब्द शेवटी जा, असं जा, असं जा, मी सांगितलेलं ना. पाठीमागचा व्हिडिओ बघा माझा. रमेश वेंट, कुठे गेला? टू मुंबई. पहा, टू मुंबई. कधी गेला? कधी गेला तो? Ramesh went to Mumbai. कधी? येस्टरडे म्हणजे काल. Y E S T E R D Y. पहा, येस्टरडे शब्द थोडा छोट छोटा झालाय, लक्ष द्यायचं. Ramesh went to Mumbai yesterday. Ramesh काल मुंबईला गेला. एवढं सोपं, साधं, सरळ. पहा मित्रांनो, एकही अक्षर न चुकता तुम्हाला या ठिकाणी अशी प्रॅक्टिस करायची आहे. तो असं बोला ना तुम्ही. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाहीत ना, तर मी इथे कितीही गळा खरडून सांगितलं तुम्हाला मित्रांनो, काय फायदा नाही. Practice makes man perfect. तरी पण मी सर्वांना सांगतो तुम्हाला, प्रॅक्टिस करायचा. छोटे छोटे बाळ बोलतात हो. इंग्लंड, जपान, थायलंड, अमेरिका इकडची मुलं ना घरी असंच बोलतात. त्याला बिचारा लिहिता सुद्धा येत नाही. पहा. पहिल्यांदा कसं आहे, आता भाषा शिकण्याच्या पायऱ्या सांगू. श्रवण म्हणजे ऐकणे. श्रवण, भाषण, वाचन, नंतर लेखन आहे. आजकाल काही पोरं करतात, सरांनी अभ्यास दिला, काढलं पुस्तक, आई बसती समोर, आई करते स्वयंपाक, बघती मोबाईल. आई म्हणजे कर बाळा अभ्यास. बाळ काय करते? घेते पु- पुस्तक, खरं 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 एक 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 अक्षर पाहते. सर, मी आणलं लिहून. अरे नाही बाळा, ती पायरी नाही आपली तशी. सुरुवातीला श्रवण, आधी ऐका, नंतर बोला, नंतर वाचा, नंतर लिहा. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो मुलांना की अगोदर वाचा, मग लिहा. वाचन करून लिहा, नुसतं खरडून आणू नका असं. पहा, इथं पहा, प- पुढचं वाक्य पहा. आम्ही मैदानावर खेळलो. आता इथं या ठिकाणी ही क्रिया संपलेली आहे. आता मी म्हणलं ना, मुले मैदानावर खेळत आहेत, तर ही क्रिया अं, क्रिया सुरू आहे, ते वर्तमान काळामध्ये झालं. पण हे काय, मुले अं, आम्ही मैदानावर खेळलो म्हणजे ही क्रिया संपली आहे. म्हणून या ठिकाणी आपलं काय लिहिलं? आम्हीसाठी येता पण काय घेणार तुम्ही? वी. बरोबर आहे, हे सर्वांना माहित आहे. वी काय खेळलोसाठी प्ले का प्लेड? प्ले म्हणजे खेळणे, बरोबर आहे, पण प्लेड म्हणजे खेळलो. We played, we played काय? We played on the field, on the field.
Field म्हणजे काय? मैदान, बरोबर आहे. We play we play on the field. आता पुढचं पहा, आम्ही गृहपाठ पूर्ण केला. आता करत नाहीत, आम्ही केला बरं. शाळेत आले मुलं एकमेकांना बोलतात, बाळा तू भया तू गृहपाठ पूर्ण केला? हो, मी गृहपाठ पूर्ण केला. केला म्हणते ते ला ली ले, हे ला ली ले म्हणजे हे भूतकाळातलं वाक्य आहे, हे समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, आम्ही गृहपाठ पूर्ण केला, मग काय लिहिणार? We finish our homework. We finish. आता पहा, we finish, पण ह्याला हे पूर्ण असल्यामुळे काय लागणार? त्याला ईडी लावायची. फिनिश्ड, we finished काय केला? We finished काय केला बनवलो? Our homework. काय आपला आवर म्हणजे आमचा, ओ you our homework. मुली शाळेत गेल्या, मुली शाळेत जात आहेत म्हणल्या वेगळे वाक्य येते आणि हे ल्या ला ली ले आलं. इथं मग काय येईल? काय इथं काय येईल? The girls, the girls went to school. पहा, the girls went to school. आता मित्रांनो हे झालं आपलं सरळ सरळ भूतकाळात झालेले वाक्य. परंतु आपण एखाद्याला प्रश्नार्थी प्रश्नार्थी वाक्य बोलायचं असेल तर कसं बोलावं सर? बरेच मुलं घाबरून जातात ना, सर मला ते प्रश्नार्थी वाक्य जमत नाही. सांगतो सांगतो, don't be care, English Guruji. कसं बोलणार सर? तू आप पहा इथं लिहिलं मी, तू अभ्यास केलास का? बरेच प्रश्न आहेत ना, आपण विचारतो, पण ते प्रश्न विचारल्यावर शेवटी जे त्या पुढे येते प्रश्नार्थी चिन्ह. मग काय, did you study? मग सुरुवातीला आपण केला का म्हणलं ना, पहिल्या सुरुवातीला डीड घ्यायचं, you study, did you study? तू अभ्यास केलास का? तू विहिरीत पोहलास का? मग आता तुला काय ना यू, बरोबर. तू विहिरीत पोहलास का म्हणजे काय इथं सांगा बरं, काय did you, हा यू आधी घ्यायचा नाही, did you swim in the well? पहा, did did you swim in the well? Well म्हणजे विहीर, स्विम म्हणजे पोहण्यास. पहा, did you swim in the well? तू विहिरीत पोहलास का? तुझे ओले कपडे दिसायत बाळा, बाजूला विहीर आहे. मग तुझ्या आई म्हणते बाळा तू विहिरीत पोहलास का रे? मग काय म्हणायचं? Did you swim in the well? Right. तुम्ही जेवण केलेस का? पहा जेवणाला काय म्हणतो? पहा जेवण आपण ईट म्हणजे खाणे हे का नाही? मग काय म्हणू बोलणार इथे मुलांनो? Did you eat?
Did you eat? तू खाल्ले का म्हणजेच काय? तू म्हणजे यू म्हणजे तुम्ही पण होता, तू आणि तुम्ही दोन्ही होत. तुम्ही जेवण केले का? आता पहा, मी आंबा. आता हे झाले पहा मित्रांनो होकारार्थी प्रश्न. नकारार्थी प्रश्न कसे बनवतो? मी जेवण केले नाही, मी अभ्यास केला नाही, मी शाळेत गेलो नाही, मी काल शाळेत गेलो नाही, मी काल त्याला बोललो नाही, मी त्याला भांडलो नाही. म्हणजे नाही आहे ना सर. नाही आल्यानंतर how to. मी आंबा खाल्ला नाही. I didn't eat the mango. I हे पहा, D I D N T हे महत्वाचा शब्द आहे. I didn't काय? Eat the mango. पहा मित्रांनो, मी आंबा खाल्ला नाही. आता इथं पहा, ईट म्हणजे खाणे. या ठिकाणी भूतकाळाचा काय संबंध आहे का? नाही. ईट हा सरळ शब्द आहे वर्तमान काळातला. पहा, मी पावसात भिजलो नाही. सध्या पावसात दिसत ना, मग एखादं बाळ म्हणते घरी आलो, मग त्यांना इंग्रजीमध्ये सांगायचं, मम्मी मम्मी काय म्हणेल ते? Mummy mummy I didn't get wet in the rain. I didn't get wet in the rain. पहा काय म्हणेल तो? I didn't get wet in the rain. म्हणजे काय म्हणतो? I didn't get wet. Wet म्हणजे काय? भिजणे. कधी, कुठं कुठं? In the rain. In the rain म्हणजे पावसात. मी खोटे बोललो नाही. काय म्हणणार मग तुम्ही? I didn't lie. I didn't lie. मी खोटे बोललो नाही म्हणजे खोटे बोलले, मी खोटे बोललो नाही. तू अभ्यास केला नाहीस का? अरे बाळा, तू अभ्यास केला नाहीस का? तुझी वही तर कोरी दिसायली, कालच वही आणली नवीन. अभ्यास केला नाहीस आज? Didn't you study? सोपा ना. Didn't you study, didn't you study? तू अभ्यास केला नाहीस का? म्हणजे पहा, अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सरळ सरळ ला लिहिले वाक्याच्या शेवटी आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याचा त्याचे वाक्य तयार करायचे आहेत. आणि कुठं कसे करायचे, होकारार्थी नकारार्थी, हे सर्व मी तुम्हाला आज सांगितलं. Thank you for watching. धन्यवाद.